नमस्कार मित्रांनो, शरद पवारांचा डाव राज ठाकरे खेळणार, बंडखोरींसाठी मनसे पर्याय ठरण्याची शक्यता. काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. यात यंदा महाविकास आघाडी विरोधात महायुती असा थेट सामना पाहायला मिळणार आहे. त्यातच मनसेकडूनही 200 ते 250 जागा लढवण्याची तयारी करण्यात आली आहे. राज ठाकरे हे देखील आजपासून महाराष्ट्र दौऱ्यावर निघाले आहेत. राज्यातील विविध भागात जात ते पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तिथल्या लोकांशी संवाद साधणार आहेत. मात्र यातच राज हे शरद पवारांचा जुना आवडताच डाव यंदाच्या विधानसभा निवडणुकीत खेळण्याची शक्यता आहे आणि ती आपण बघणार आहोत. 2019च्या निकालानंतर महाराष्ट्रातील राजकारण बदलले. एकेकाळी राज्यात 3 ते 4 पक्ष एकमेकांच्या विरोधात असायचे, त्यामुळे बऱ्याच इच्छुकांना अनेक पर्याय उपलब्ध असायचे. इच्छुकांची उमेदवारी अनेक पक्षांचा शोध घ्यायचे. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीपासून राज्यात महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे दोनच पक्ष पर्याय समोर आले आहेत. मविआत उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस आणि महायुतीमध्ये भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी याचा समावेश आहे. या आघाडी युतीमुळे सर्वच पक्षातील इच्छुकांची गोची झाली आहे. ही पोफळी भरून काढण्यासाठी विधानसभा रणनीतीत आखत राज ठाकरे राज्याच्या दौऱ्यावर निघाले आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी म्हणून राज ठाकरे सोलापूरपासून राज्याच्या दौऱ्याला सुरुवात करत आहेत. जिल्ह्यातील 11 विधानसभेला मनसेचे उमेदवार उभे कसे करता येतील असा शोध घेत आहेत. यंदा सत्तेत कुठल्याही प्रकारचा आपला वाटा हवा या दृष्टीने राज ठाकरे मनसे टीम तयारीला लागली आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीत एका पक्षाला तिकीट मिळाले तर इतर दोन पक्षातील इच्छुक नाराजगी होतात. यात एकदा सक्षम बंडखोर उमेदवार मनसे तिकिटावर उभे राहिला. राज्यात किमान 8 ते 10 आमदार निवडून आले तर मनसेचं महत्त्व पुन्हा वाढेल. त्यात जर विधानसभेचा निकालात मविआ महायुती यांच्यापेक्षा कुणालाही बहुमत मिळालं नाही तर मनसेची भूमिका निर्णायक असावी असं राज ठाकरेंनी रणनीती असावी असं मत सोलापूरचे कार्यकारी संस्थापक सचिन जवळकोट यांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान येत्या विधानसभेत महाविकास आघाडी आणि महायुतीचे किती बंडखोर उमेदवार मनसेच्या गळाला लागतात, यातील किती निवडून येतात आणि मनसे राज्याच्या विधानसभा निवडणुकीत निकालानंतर किंगमेकर बनेल का, हे सगळं येणाऱ्या काळात ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.